तर मित्रांनो, आज सकाळचे आठ वाजलेत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी आपले स-, यूट्यूबचे सबस्क्रायबर नुकतेच दहा हजार पूर्ण झालेले आहेत. त्या, त्याबद्दल आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. मित्रांनो, असेच आपल्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, जे, अ, व्हिडिओ खूप जण पाहतात पण, अ, ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आप साईडचे जे घंटीचं बटन आहे ते ऑन करा, जेणेकरून, अ, लेटेस्ट व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम पाहता येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला टॉपच्या आणि आपल्या रेंजमध्ये येणाऱ्या गाई मी तर, अ, शेतकरी मित्रांनो, गाई पाही किती वेळाची मला पै-, पहिला रो चार दात कालवड आहे मित्रांनो.
पहिल्या
चांगली काळी भांडी बोंडी मित्रांनो वेला झाली. आज पाहू शकता चांगली मित्रांनो गाई ठेपेला ती एकदम चांगली, तब्येतीला चांगली, सडात अंतर आहे मित्रांनो. जर घ्यायची असेल तर मालकाला अवश्य संपर्क करा. आपण किंमत जाणून घेऊ मालकाकडनं. किती दिवस राहिलेत?
तिला आणि वीस दिवस टाइम आहे.
वीस दिवस.
हम्म.
वीस दिवस, अं, बाकी मित्रांनो वेण्यासाठी. अं, काय किंमत होती तिची?
तिचे एकतीस.
एक लाख तीस हजार. कुठपर्यंत सुटेल तरी?
देऊ एक पंधरापर्यंत.
एक पंधरापर्यंत. दे घ्यायची काय तर सांगाय फायनल.
फायनल सांगितले.
फायनलच लाखापर्यंत नाही का होणार?
नाही.
फायनलच एक पंधरा, एक पाचपर्यंत नाही का होणार?
एक पंधरा. नाही.
अं, तर एक पंधराच फायनल प-, सांगितली मालकानं किंमत. तर मित्रांनो, घ्यायची असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करा. आपलं नाव काय,
तानाजी बोराडे.
नंबर काय?
पंच्याऐंशी तीस एकोणतीस बहात्तर ऐंशी.
हे कालवड, कालवड बी आपलेच आहे.
आपलेच आहे.
अं, किती किती महिन्याची?
नऊ नऊ महिन्याची वासरं.
नऊ नऊ महिन्याची दोन्ही पण.
दोन्ही पण.
मित्रांनो, नऊ नऊ महिने दोन्ही पण, अं, बुंडी ती चांगली. अं, काय किमती सांगितल्या जोडीच्या?
जोडीचे पन्नास.
जोडीची पन्नास, जोडीची पन्नास हजार, पन्नास हजार सांगितली. काय होईल फायनल?
फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. मित्रांनो, पंचेचाळीस हजार फायनल सांगितलेली. जर घ्यायची असली तर ह्यांना संपर्क करा. आणखी एक नंबर सांगा आपला.
पंच्याऐंशी तीस एकोणतीस बहात्तर ऐंशी.
गाव कुठलं?
परांडा.
परांड्याचे. मित्रांनो, जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. मित्रांनो, हे कालवड बघा पहिला रो. दाताला कसं आहे?
दुसऱ्या.
दुसरं दाताला दुसरं आहे मित्रांनो.
हां,
किती दिवस राहिले?
ते पंधरा दिवस पाहिजे.
पंधरा दिवस गेले का? आणि पंधरा दिवस गेला आणि मित्रांनो. किती चालेल मित्र मामा, किती चालेल दुधाला तरी काय सांग?
या चिपचं वासरू आहे.
एच एफचं किती चालेल काय सांगता येईल का आपल्याला?
हां, हं, तसं काय सांगता येत नाही, पण वीसचं पुन्हा चालणार.
वीसच्या पुढनं.
हां,
अं, काय किंमत सांगता?
एकदा.
एक लाख दहा हजार.
हां,
कुठपर्यंत सोडायची?
तुम्ही म्हणा की.
ऐंशी नव्वद पर्यंत
नाही राव,
सांगा काय मग फायनल काय होईल?
वरनं काय बी लावा.
लाखाच्या वरनं लाखाच्या वरनं सोडायचे सांगतात मामा. नाव काय आपलं?
राघो भगवान मोरे.
नंबर काय?
कशा का मोबाईल आपा सांगाव तुमचं.
हा नंबर
एक्क्याण्णव
एक्क्याण्णव बारा झिरो तीन पंचवीस एकावन्न.
बारा झिरो तीन पंचवीस एक्कावन्न.
आपल्या घरचंच आहे ना?
गा घरचं आहे.
घरचंच मित्रांनो, शेतकऱ्याचं वासरू आहे. जर घ्यायचं असेल तर आदतपणे लावलेलं आहे आपल्या खात्रीशीर घरचं.
वासरू आदतपणी लावलेलं आहे. हा, खात्री.
जर घ्यायचं असेल तर यांना अवश्य संपर्क करा. व्यवहाराला बसल्यावर जमवून देते. गाव कुठलं आपलं?
वडापुरी.
वडापुरी. तर शेतकरी मित्रांनो, गाय पाहिजे. किती वेताची? वेत किती वय?
तिसरा.
तिसरं. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. कास पाहू शकता मित्रांनो, चांगली शेतकऱ्याची गाय. किती दिवस राहिलेत?
अकरा दिवस.
अकरा पंधरा दिवस, अकरा दिवस राहिलेत.
अकरा अकरा
काय किंमत सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दुसऱ्या वेताला किती चाललेली
दुसऱ्या येताला पंधरा सोळा चालली.
दिवसाला?
नाही, दोन्ही टायमा.
दोन्ही टायमिंग दोन्ही टायमिंगचं पंधरा सोळा लिटर चालली मित्रांनो दुसऱ्या वेताला.
हा.
किती दिवस? अकरा दिवस राहिले म्हणता का? बाला ती काय लागते का?
हां, नाही नाही
बाला ती काय बाल्याची ती काय गरज नाही मित्रांनो, चांगली गाय आहे. तरी अकरा दिवस गेला आणि एक न फायनल कुठपर्यंत असेल?
फायनल पंच्याऐंशी बदलतो.
पंच्याऐंशी पर्यंत. सत्तर पर्यंत नाही होणार? पंच्याहत्तर पर्यंत. तर मित्रांनो पंच्याऐंशी मालकांना किंमत फायनल सांगितली. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
बालाजी गोविंद गाडेकर, वडची, सोलापूर.
नंबर काय? नंबर
चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याऐंशी
पंच्याऐंशी पंचावन्न झिरो आठ.
पंचावन्न झिरो आठ. जर मित्रांनो गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. तर मित्रांनो गाय पाहिजे. किती वेळाची मामा?
चार आहे, चार पाच
चार वेत झाली ती.
चालू आता तीन
आता तीन झाले, चौथं आहे का आता? किती दिवस राहिले वेळेला? किती दिवस राहिले वेळेला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. दाताला कशी
पाच जुळी.
जुळी का? दाताला जुळी चार. आता चौथं. दूध किती चाललंय तिसऱ्या वेताला?
दुसऱ्या बा अकरा लिटर.
एका टायमिंगला एका टायमिंगला अकरा लिटर चाललंय मित्रांनो.
बाला लागतोय का? बाला किंमत किंमत काय सांगता?
नाही नाही.
किंमत काय सांगता?
लाख
लाख रुपये द्यायची कितीला?
तो गिरायक
आपलं गाव कुठलं?
पडसं.
पडसाळीचे आहेत. मित्रांनो, हे पडसाळीचे आहेत. लाख रुपये किंमत सांगितली. जर व्यवहार बसल्यावर जमवून द्यायचं, जर घ्यायचे असेल तर अवश्य मोडनिंब बाजारामध्ये आली आज गाई, तर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
श्रीरंग वाघ.
नंबर काय?
मोबाईल नंबर नाही.
मोबाईल नंबर नाही यांच्याकडे. तर मित्रांनो, गाय पाही किती वेताची? दुसऱ्या वेताची गाय मित्रांनो. दाताला कशी? दाताला दाताला साय दाती.
सायदा
किती दिवस राहिलेत
वरचा दिवस राहिले
मित्रांनो? वरचे दिवस राहिले. दाताला साय दाती. पहिल्या वेताला किती चाललेली?
अकरा दहा अकरा
दहा अकरा एका टायमिंगला. बाला लागतोय का?
नाही काय सुद्धा नाही आजार, इंजेक्शन सुद्धा नाही कधी धार काढल्यापासून.
आपल्या घरचीच आहे ना?
घरचे कारवाडाच घरचा दे
काय किंमत सांगितली? एक लाख चाळीस हजार. कुठपर्यंत सोडायची तरी?
एकतीस
एकतीसला. लाखापर्यंत नाही का होणार?
नाही, एकतीसच्या खाली एक रुपये नाही. सव्वा लाखाला घरी मागितले.
एकतीस सव्वा लाखला मागितली. तर घ्यायची असेल तर मित्रांनो यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
सर्जेराव माने.
नंबर काय?
नव्याण्णव पंच्याहत्तर एकाहत्तर शे शेहेचाळीस एकोणचाळीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकाहत्तर शेहेचाळीस एकोणचाळीस. गाव कुठलं?
पेनूर.
पेनूरचे मित्रांनो. जर गाय घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करा. तर शेतकरी मित्रांनो, गाय पाही किती वेताची? तिसऱ्या वेताची. दाताला कशी? कडदात. कडदात. दुसऱ्या वेताला किती चाललेली? दहा अकरा एका टायमिंगला. दुसऱ्या वेताला एका टायमिंगला दहा अकरा लिटर चाललेली मित्रांनो. आता तिसऱ्या वेत खाली होणार. दात पाहू शकता मित्रांनो. किती दिवस राहिलेत?
बारके बारके.
पार्टी दुधावर आहे का? दुधावर किती दूध चालतंय?
हा, दुधावर दूध सहा सहा लिटर देते.
सहा सहा लिटर एका टायमिंगला सहा लिटर.
हा, एका टाइम.
मित्रांनो, एका टायमिंगला सहा लिटर चालतंय दूध. दिवसाला बारा लिटर चालतंय. काय किंमत होती?
किंमत पंचेचाळीस सांगतो.
पंचेचाळीस. पंचेचाळीस हजार किंमत सांगितली मालकानं. द्यायची कुठपर्यंत होईल फायनल?
हो, चाळीस चाळीस पर्यंत.
चाळीस. चाळीसपर्यंत द्यायचे सांगतात मालक. जर घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. आपला नंबर काय?
नव्याण्णव साठ सत्तावीस एकोणीस एकोणीस एकोणसाठ.
नव्याण्णव साठ सत्तावीस एकोणीस एकोणसाठ. गाव कुठलं?
अंजनगाव.
अंजनगावचे मित्रांनो. जर गाय घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करा.
तुझा युट्यूबला टाकू मग एखाद गिरायक येईल घरी.
तर मित्रांनो गाय पाही पहिला रो आहे ना?
हा हा पहिल्या रुई दाताला चौशे.
पहिला रो पहिला रो कालवड आहे मित्रांनो. दाताला चौस आहे. किती दिवस राहिलेत?
पंधरा दिवस राहिले ते.
पंधरा दिवस.
हा
पंधरा दिवस राहिलेत. आपल्या घरचंच आहे ना?
हा घरचं जे घरचं रोपड्यातलं
रोपळ्यातलं आहे मित्रांनो. तब्येत ती एकदम चांगलं आहे. बुंड आहे मित्रांनो, काळं बांड आहे. दाताला चौस आहे. किती किती दिवस गेले म्हणला?
दाताला चौसं आहे, चौसं. पंधरा दिवस पंधरा दिवस घेते पंधरा.
पंधरा दिवस. किती किंमत होईल?
किंमत एक लाख तीस हजार सांगतोय.
द्यायचं कुठपर्यंत? द्यायचं लयच किंमत सांगून राहिला की तुम्ही.
कमी होईनच काय आल्यासारख्या. ये ये नाही मागते ती नव्वदला मागते ती लागा.
नव्वदला मागते ती.
हा लाखाच्या बाहेर लाखाच्या पुढे बावीस हजार पाचशे दोन हजार बाहेर लाखाच्या बाहेरच.
मग किती लाखपर्यंत सुटेल की बाहेरच?
हा नव्वदला मागते ती तर मग
नव्वदला मागते ती. बरं, आपला नंबर काय
हे नंबर सांग बरं, घे माझा नंबर घे.
सांगा सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तेरा त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तेरा त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. गाव कुठलं?
हां रोपळ.
रोपळे.
हा.
तर मित्रांनो रोपळ्याचे ते जर आपल्याला गाय पसंत पडली तर अवश्य यांना संपर्क करू शकता. चांगली गाय, काळी बांडी बुंडी. तर मित्रांनो कालवडा बघा ही किती महिन्याचं आहे?
हे चौदा महिन्याचं
चौदा महिन्याचं. दात लावलाय का?
नाही अजून.
दाताला आणि आदत आहे मित्रांनो. चौदा महिन्याचं कालवड आहे. काळं बांड आहे, शिंगट आहे मित्रांनो. भरलंय का?
भरलं होतं पर एक वेळेस राहिलं नाही. एक वेळेस वेळ झालं.
एक वेळेस भरलं होतं मित्रांनो, तर राहिलं नाही. जर घ्यायचं असेल तर यांना संपर्क करा. चौदा महिन्याचं वासरू मित्रांनो. काय किंमत होती?
किंमत चाळीस हजार सांगतो.
चाळीस हजार. कुठपर्यंत सुटेल तरी?
तीस हजारापर्यंत.
तीस हजारापर्यंत. तीस हजारापर्यंत मित्रांनो व्यवहार होईल असं सांगते शेतकरी. जर घ्यायचं असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
पांडुरंग साठे.
नंबर काय?
पंच्याण्णव बावन्न चव्वेचाळीस बहात्तर एकसष्ट.
गाव कुठलं?
तेलंगवाडी.
तेलंगवाड्याचे मित्रांनो. जर घ्यायचं असेल तर यांना अवश्य संपर्क करू शकता. तर मित्रांनो पार्टी गाय पाहू शकता आपण. बाया किती किती वेळ झाले तो?
दोन आहे तिसऱ्या.
आता तिसऱ्यांदा विली.
हा वेलेली पार्टी आहे.
किती किती दिवस झाले?
दोन अडीच महिने झाले.
दूध किती चालतंय आता?
पाच सहा पाच सहा देते.
पाच सहा पाच सहा देते.
हम्म.
पाच सहा पाच सहा लिटर दूध देते मित्रांनो एका टायमिंगला. दिवसाला किती? दहा बारा लिटर,
हा अकरा लिटर दिवसाला.
अकरा लिटर.
आता चालेल, पार्टी आहे ना.
चालूला अकरा लिटर देते.
चांगली मित्रांनो शिंगटी. कास पाहू शकता. बाय, काय किंमत सांगितली?
हे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हां.
कुठपर्यंत सोडायची?
चाळीस पत्र.
चाळीस पर्यंत. नाव काय?
सचिन इंगळे.
सचिन इंगळे. नंबर काय?
शहाण्णव सदतीस एक एकाहत्तर त्र्याहत्तर सदतीस.
शहाण्णव सदोतीस एकाहत्तर त्र्याहत्तर सदोतीस. गाव कुठलं?
लोंढेवाडी.
लोंढेवाडीचे. मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करा. Dugdhadoha. तर मित्रांनो, गाय पाही किती वेळ आजी?
पहिला
पहिला रो. पहिला रो काय लोड आहे मित्रांनो. दाताला कसं आहे?
चौस.
चौस आहे का? दाताला चौस. किती दिवस राहिले आणि?
नऊ दिवस राहिले.
नऊ दिवस राहिलेत. महिन्याचे का वरचं? महिन्याचं का वरचं?
महिना संपलं वर्ष.
वरचं नऊ दिवस. वरचं नऊ दिवस राहिलेत. आपल्या घरचंच आहे ना? आप ह्यांच्या घरचंच आहे. काय किंमत होती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कुठपर्यंत सोडायचं तरी?
काय थोडंफार इकडे.
पंच्याऐंशी तरी साठ सत्तरपर्यंत सुटायचं. साठ सत्तरपर्यंत व्यवहार सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर यांना संपर्क करा. नाव काय आपलं?
सोपान माने.
नंबर काय?
आठ डबल झिरो सत्याहत्तर
आठ डबल झिरो सत्याहत्तर
अडुसष्ट पाचशे सत्तावन्न.
अडुसष्ट पाचशे सत्तावन्न. गाव कुठलं? मोडनिंबचे ते. जर मित्रांनो घ्यायचे असेल तर कालवड ह्यांना संपर्क करू शकता.